नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग सव्वीस. मागच्या भागात आपण बघितले होते, घर नजरेआड होईपर्यंत ती काचेतून मागे वळून बघत होती. मेघनाला आपल्या लग्नाचे दिवस आठवत होते. विवेकची आज तिला खूप आठवण येत होती. विवेक, तू आज सोबत हवा होतास. तुझ्या नसण्याने मला किती काय ऐकून घ्यावं लागतं. तिने डोळे मिटले आणि सीटवर डोके ठेवून विवेकच्या आठवणीत रमली. आता बघूया पुढे. मेघनाच्या सुट्ट्या दोन दिवसांनी संपणार होत्या. तिने दहा दिवसांची सुट्टी काढली होती. त्यात पाच दिवस आरतीच्या लग्नात खर्च झाले. एक दिवस सासू सासऱ्यांना भेटून आली. दोनच दिवस तिला निवांत घरी राहायला मिळाले. आता जाण्या येण्यात वेळ जाणार होताच. जाताना ती दिल्लीपर्यंत प्लेनने जाणार होती. तेवढाच वेळ वाचणार होता. मेघना नको नको म्हणत असताना आईने यावेळीही बरेच पदार्थ फराळाचे पदार्थ बनवले होते. आई, कशाला त्रास घेतलास? हे असं काही खायला पण मिळत नाही तिथे. मिळत नाही म्हणजे वेळ काढायचा खायला, तेवढंच आपलं घरचं पोटात जातं. तिथे जेवणाच्या आणि नाश्त्याच्या वेळा ठरलेल्या आहेत, त्यामुळे घरून नेलेल्या पदार्थाची आठवण राहत नाही, मेघना म्हणाली. ते बघ आता आठवण राहते की नाही. मुलगी एवढ्या लांब जाणार म्हटल्यावर रिकाम्या हाताने कसं बरं जाऊ देईन मी, आई म्हणाली. दिलास तर संपवेनच. आहेत मैत्रिणी, सगळ्या मिळून ताव मारायला बसलो की समजणार पण नाही कसं संपलं सगळं. छान आहे, असंच मिळून मिसळून राहत चला सर्वजणी. हो, झालं आता तीन महिने तर राहिले, मग सर्वजणी वेगवेगळ्या ठिकाणी जाणार. ट्रेनिंग संपले की कुठे पाठवणार आहे काही कल्पना आहे का? आई म्हणाली. नाही गं, आत्ताच कशी येणार कल्पना, अजून वेळ आहे त्याला. बघू, जिथे पाठवले तिथेच जायची तयारी ठेवायची बस. जवळपास राहिलं तर बरं राहील ना, आई म्हणाली. या जॉबमध्ये जवळ असेल अशी काही अपेक्षाच ठेवायची नाही. काय गं, आरती खुश आहे ना सासरी? म्हणजे तिच्या सासरी लोक बरे आहेत ना? मला सासू जरा खाष्टच वाटली, सुशीलाबाई म्हणाल्या. सासू जरा आहेच बोलणारी, पण काहीच काळजी नाही. आपली आरती घेईल तिची व्यव तिला व्यवस्थित सांभाळून. बाकी भाऊजी बरे वाटले स्वभावाने, पण आईला जरा भीतात वाटतं. बिना आईची पोर आहे म्हणून जरा काळजी वाटते. नवरा चांगला असो म्हणजे झालं, बाकी काय करायचं आहे. सासूचे काय खपवून घेता येईल, आई म्हणाली. आपण आहोत ना, कशाला तिला बिना आईचं म्हणायचे. हो गं, आपण आहोतच, पण आई ती आईच असते. तिची उणीव कशी भरून काढता येईल? आणि काय तिची ती वहिनी जरा म्हणून आपुलकी नाही. एवढी चांगली नणंद आहे तरी. वडील आहेत तोपर्यंत माहेर आहे पोरीचं. मी नेहमीच तिच्यासाठी बहिणीसारखी उभी असेन, मेघना म्हणाली. ते तर तू राहायलाच हवं आहेस. तिनेच तुला दुसरा जन्म दिला, नाहीतर आमची आशा सुटत चालली होती. मी तर माहेर समजून हक्काने यायचं म्हणून सांगितलं तिला, आई म्हणाली. येईल, तिला आहे आपली ओढ, मेघना म्हणाली.
मागच्या वेळी तुला स्टेशनवर सोडायला आली होती पोर. मी तर फार मिस करत आहे तिला. असो, तिथं चांगलं झालं यातच समाधान आहे. भरल्या घरात राहील तिथे. मेघना दोन दिवस असेच संपून गेले. मेघनाला आज परत जायचं होतं. सकाळपासून तिची धावपळ चालली होती आणि सोबत आईचीही. आरतीने मात्र आरतीची मात्र सतत आठवण येत होती. ती असली की मदत करायची. शिवाय तिच्या येण्याने आईबाबांकडे ती लक्ष ठेवेल म्हणून फार काळजी नसायची. तसे नातेवाईक आणि शेजारी होतेच. आज रमेशरावांनी तिला नाशिकच्या एअरपोर्टवर सोडून दिले. तिने बाबांना बाहेरूनच परत पाठवले. तिथे फॉर्मॅलिटीजमध्ये वेळ बराच वेळ जातो. तेवढा वेळ बाबांना ताटकळत बसविणे तिला बरोबर वाटले नाही. मेघनाची ट्रेनिंग संपली होती. आजचा त्यांचा समारोप होता. त्यांना आपले देशाविषयी कर्तव्य आणि निष्ठा याबद्दल मार्गदर्शन देणे सुरू होते. प्रत्येकाला समोर येऊन बोलायची संधी मिळाली होती. मेघना समोर बोलायला गेली. ती आपले अनुभव शेअर करत होती. तिला या ट्रेनिंगमध्ये आलेले अनुभव शेअर करताना ती कधी विवेकबद्दल बोलायला लागली तिलाच कळले नाही. ती भरभरून बोलत होती. तिच्या बोलण्यातून तिला विवेकबद्दल वाटणारे प्रेम आणि अभिमान दिसून येत होते. तिने आपले बोलणे थांबविले तेव्हा सर्वांनी उभे राहून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. मेघनाने एका आर्मी ऑफिसरची बायको असल्याचे कधीच कुणाला सांगितले नव्हते. वागण्या बोलण्यातून सुद्धा कधी तसे जाणवू दिले नव्हते. तिला त्याच्या नावाचा फायदा घेऊन स्वतःचं कौतुक करून घ्यायचं नव्हतं, तर ते स्वतः मिळवायचं होतं. आता मात्र ते सर्वांना कळले. मेघना, तुझं आधीपासूनच मला फार कौतुक वाटतं. मेहनत आणि चिकाटीने सगळ्या गोष्टी शिकण्याची तुझी धडपड खरं तर मला आवडायची. पण तू एका शहीद आर्मी ऑफिसरची बायको आहेस हे ऐकून फारच अभिमान वाटला तुझा. एवढ्या कठीण परिस्थितीत तू ठामपणे उभी आहेस, खरंच तुझं कौतुक करायला शब्द नाहीत माझ्याकडे. आमच्याकडून तुला तुझ्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांचे trainer major general Shaikh sir म्हणाले. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला फार छान ट्रेनिंग दिले. तुमच्यामुळे शक्य झालं सगळं, मेघना म्हणाली. It's my duty, ते हसून म्हणाले. आता मी तुम्हाला तुमचे पोस्टिंग कुठे कुठे झाले ते सांगणार आहे. ते हा हातात कागद घेऊन नावे वाचायला लागले. सगळ्यांचे लक्ष त्यांच्याकडे होते. तर ही झाली संपूर्ण यादी. तुम्हाला या ठिकाणी येत्या आठ दिवसात जॉईन करायचे आहे आणि आपले काम जबाबदारीने आणि निष्ठेने पार पाडायचे आहे. लक्षात ठेवा, शेख म्हणाले. मेघनाची पोस्टिंग हैदराबादला झाली होती. सहा महिने तिला तिथे काम करायचे होते. नंतर कदाचित दुसरीकडे ट्रान्सफर होण्याची शक्यता होती. ट्रेनिंगमधल्या आणखी एका मुलाची पण पोस्टिंग हैदराबादला झालेली, म्हणून कुणीतरी सोबत आहे याचं तिला समाधान वाटले. ती आधी आपल्या गावी आली. तिला हैदराबाद इथल्यापेक्षा गावावरून जवळ पडणार होते. दोन दिवस गावी राहून तिने लगेच हैदराबादला जाण्याची तयारी ठेवली. आई बाबा, तुम्ही दोघं येणार होतात ना माझ्यासोबत राहायला? काय झालं, विचार बदलला की काय?
विचार नाही बदलला, पण तू जाऊन आधी तिथे सेटल हो, मग येतो आम्ही, बाबा म्हणाले. आमचं आर्मीवाल्यांचं आयुष्य असंच आहे, कुठेच सेटल होता येत नाही. फार फार तर तीन वर्ष एका ठिकाणी, त्यापेक्षा तर जास्त राहू तर राहतच नाही. बरं बाई, येऊ आम्ही. पण आता असं अर्धवट शेतातले कामं सोडून कसं यायचं सांग. थोडी उसंत मिळाली की महिन्याभरासाठी येतो, दोन तीन महिन्यांनी, चालेल ना? तिचे बाबा म्हणाले. हो चालेल चालेल, चालवून घेईन मी, मेघना स्टाईलने म्हणाली आणि बाबांच्या कुशीत शिरली. मेघना, नीट जाशील ना बाळा? पोहोचवून देतो म्हणालो तर तू नाही म्हणतेस. हो बाबा, जाते मी नीट. तुम्हाला उग्याच जा येण्या जाण्याचा त्रास कशाला? तसंही मी आर्मी ऑफिसर आहे, कुणाची बिशाद आहे का माझ्या वाटेला जायची? ती कॉलर टाईट करत म्हणाली. आम्हाला तर काळजी राहणारच ना, मुलं कितीही मोठी झाली तरी आईवडिलांसाठी ती लहानच असतात, बाबा म्हणाले. आणि मी तर तुमचं लाडकं छोटंसं कोकरू आहे ना, मेघना म्हणाली. हो ते तर आहेच, बाबा तिचा लाड करत म्हणाले. बरं ऐक मेघना, कुणाच्या उगीचच वाकड्यात शिरायचं नाही. आपलं काम बरं आणि आपण बरं, आणि आम्ही तुझी वाट बघतोय लक्षात ठेवायचं, आई म्हणाली. आई, असं कसं बोलू शकतेस तू? आपलं काम बरं आणि आपणच बरं म्हणजे काय गं? सगळ्यांसोबत मिळून मिसळून तर वागावेच लागेल ना, मेघना वैतागत म्हणाली. अगं चिडतेस कशाला? एकटी राहणार आहेस, काळजी तर वाटतेच ना. त्यात तुझं हे सौंदर्य, त्यामुळे आणखीनच काळजी वाटते. ती घेईल स्वतःची काळजी आणि आपण जात येत राहणार आहोत तिकडे. काही दिवस सुधीरराव आणि नंदाताईही राहतील, रमेशराव म्हणाले. तुम्ही याल तेव्हा त्या दोघांनाही सोबत आणा. असे काही येणार नाहीत ते. मुलगा नाही आपला, कशाला जायचे म्हणतील, मेघना म्हणाली. हो तेच करणार आहे मी. अभिमान वाटतो पोरी तुझा, खरंच नाव मोठं केलंस आमचं, रमेशराव म्हणाले. तुमच्यामुळे शक्य झाले बाबा. तुम्ही पाठीशी खंबीरपणे उभे राहिला नसतात तर मी गावातच राहिले असते, आंब्याच्या झाडावर चढत. हे असले उद्योगच असते माझे. आणि त्यात आरती नव्हती म्हणजे काही विचारायलाच नको. हो, वेळीच निर्णय घेता आला म्हणून बरं, नाहीतर तू आर्मीत जाणार याची मला कल्पनाच करवत नव्हती. वडिलांची माया समजू शकते मी, काय वाटत असणार तुम्हाला. पण तुम्ही पहिल्यांदा माझ्यावर एवढे चिडलात, माहीत आहे किती घाबरले होते मी, मेघना म्हणाली. सॉरी, तुला दुखवायचा किंवा घाबरवायचा हेतू नव्हता बेटा माझा. बाबा, आपल्याच मुलांना सॉरी म्हणतात का? उलट छान केलं तुम्ही रागवलत. रागवण्यातही मायाच होती ना तुमची. आणि ही आई आत्तापर्यंत तिला भीतीच होती. आजही तिला मी जाऊ नये असंच वाटतं, मेघना आईकडे बघत म्हणाली. आता तर धास्ती अजूनच वाढली. आतापर्यंत काय ट्रेनिंगच होते, मिशन तर आता सुरू होणार आहेत ना, आई म्हणाली. मला नाही जावे लागणार आई लढायला. असा म्हटल्याने होतं होय? विवेकच्या वेळीही असंच बोललेच होते सर्वजण.
आई, तू मनातून हिती भीती काढ बरं, फार निगेटिव्ह बोलतेस. बरं बाई, नाही बोलणार. फक्त तू सुखरूप राहा म्हणजे झालं, आम्हाला बाकी काही नको. आई तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. मला न भेटता जाणार होतीस? मागून आवाज आला तसा मेघनाने वळून मागे बघितले. आरती! मेघना जोरात ओरडली. हो, आरतीच, आरती म्हणाली आणि दोघी एकमेकींना कडकडून भेटल्या. या जावई, बसा ना, रमेशराव सूरजला म्हणाले. Thank you भाऊजी, तुम्ही दोघं आलात. मी खरंच मिस करत होते आरती तुला, मेघना म्हणाली. मिस करत होतीस मग आली का नाहीस भेटायला? वेळेअभावी, पण तू आलीस छान झालं ना, सगळ्यांची भेट झाली. आई बघ किती आठवण काढते तुझी. मला पण आठवण येते काकू तुमची, ती सुशीलाबाईंच्या पाया पडून त्यांना कवटाळत म्हणाली. म्हटलं आता मैत्रीण नाही तर आमची आठवण येते की नाही तुला? आई म्हणाली. असं कसं काकू, माहेरी आली की तुम्हाला भेटल्याशिवाय थोडीच जाणार मी, आरती म्हणाली. आत्ताच आलात का? हो, पहिल्यांदा इकडेच आलोत. म्हटलं हिला निरोप द्यावा आधी. मेघनालाच भेटायला आले मी, आरती बोलली. बरं केलंस, लग्न चांगलंच मानवलं तुला, भरली आहे संघात, मेघना तिला चिडवत म्हणाली. तर काय, भरावंच लागेल ना. आरतीच्या चेहऱ्यावर लाजेची लाली दिसत होती. पण काय गं, एक दिवस आधी यायचंच ना, असं वेळेवर येतं का कुणी? मेघना जराशी वैतागत म्हणाली. वेळच नव्हता यांना आज, कसा बसा काढला त्यांनी. आणखी आले तर अशी म्हणतेस, नाहीतर न भेटता चाललीच होतीस की, आरती म्हणाली. पण आता तू आलीस तर माझी जायची इच्छा होत नाही आहे ना. मग नको जाऊस. आली मोठी नको जाऊस म्हणायला. कशी आहेस तू? मजेत आहे ना, मेघना म्हणाली. हो गं, मी मजेत आहे. सुशीलाबाईंनी दोघींना पाणी आणून दिले आणि त्या चहा नाश्त्याची तयारी करायला आत गेल्या. मेघना आणि आरती पण किचनमध्ये जाऊन बोलत होत्या. सुशीलाबाई आरतीची चौकशी करत होत्या. बोलता बोलता चहा नाश्ता झाला. चला, मला आता निघायला हवं. तुम्ही या सगळे हैदराबादला, छान फिरू आपण, मज्जा करू, मेघना म्हणाली. हो, नक्की येऊ, सूरज म्हणाला. मेघनाने सर्वांना निरोप घेत सर्वांचा निरोप घेतला. रमेशराव तिला पोहोचवायला स्टेशनवर जाणार होते. चला बाय. आरती गाडीतून हात हलवत सर्वांना निरोप देत होती. एक वेगळाच आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.